नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग, वधूचे नावे आरती गोरख सोनवणे. वधूची जन्मतारीख वीस तीन दोन हजार एक, जन्मवार आहे मंगळवार. वधूचं वय हे तेवीस वर्ष आहे. तेवीस वर्षाची वधू. वधूची वैवाहिक स्थिती. वधूची वैवाहिक स्थिती नाममात्र घटस्फोट येते, फक्त सहा महिने. मुलीचे शिक्षण हे दहावी पास आहे. नोकरी, मुलगी सध्या घरीच आहे, नोकरी नाही करत, घरीच आहे सध्या. व मुलीचे छंद वाचन करणे करणे व पर्यटन हे मुलीचे छंद आहेत. आता वधूची उंची. वधूची उंची ही पाच फूट तीन इंच आहे. वधूचा रंग गोरा आहे. गोत्र भारद्वाज आहे. देवक पिंपळाचं पान. रक्तगट ए बी पॉझिटिव्ह. आता अपेक्षा. वधूला मुलाविषयी खालील अपेक्षा आहेत. मुलगा हा आंतरजातीय असला तरी चालेल, पण विदर्भातला असावा. मुलगा आंतरजातीय राहिला तरी चालेल, पण विदर्भातला पाहिजे, अशा अपेक्षा आहेत. तसेच मुलाचे शिक्षण हे कमी असले तरी चालेल व वयात अंतर हे सात वर्षापेक्षा जास्त नसावे. दोघांच्या वयामधलं अंतर हे सात वर्षापेक्षा जास्त नाही पाहिजे. तसेच मुलगा हा निर्व्यसनी असावा, कारण पहिला घटस्फोट हा दारूच्या व्यसनामुळे झालेला आहे. पहिला जो त्यांचा पती होता त्या दारूचे व्यसन होतं म्हणून घटस्फोट झाला होता. मुलगा शेतकरी असला तरी चालेल. हा त्यांचा वडिलांचा पत्ता आहे मित्रांनो. वडिलांचं नाव आहे गोरख बाबूराव सोनवणे, गाव शिवरे, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. नागपूर जिल्ह्याची वधू आहे. वडिलांचे कुळ सोनवणे आहे, मामाचे कुळ पानपाटील. वडिलांचा व्यवसाय. वडिलांचा व्यवसाय हा वडिलांचं स्वतःचं किराणा दुकान आहे. तसेच दुधाची डेअरी पण आहे त्यांची स्वतःची. आता मित्रांनो, तुम्हाला जर बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. नंबर आहे नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न, याच्यावर तुम्ही संपर्क करू शकतात. धन्यवाद.